गौरी तुझं डोळ कशा गवरी, गौरी तुझं डोळ कशा गवरी, हाय आंब्याच्या घसा गवरी, हाय आंब्याच्या घसा गवरी. आंब्याचा घस की त्यावरी बस, ताट केलं या ग चवरंगी बाई, ताट केलं या ग चवरंगी बाई. गौरी तुझं डोळ कशा गवरी, गौरी तुझं डोळ कशा गवरी, हाय पेरवाच्या घसा गवरी, हाय पेरवाच्या घसा गवरी. पेरवाचा घस की त्यावरी बस, ताट केलं या ग चवरंगी बाई, ताट केलं या ग चवरंगी बाई. गौरी तुझं डोळ कशा गवरी, गौरी तुझं डोळ कशा गवरी, हाय चिकवाच्या घसा गवरी, हाय चिकवाच्या घसा गवरी. चिकवाचा घस की त्यावरी बस, ताट केलं या ग चवरंगी बाई, ताट केलं या ग चवरंगी बाई, ताट केलं या ग चवरंगी बाई.